साहेब, आज आपण MIDC आणि बस स्टँडची पाहणी केली, काय सांगा?
मी आज छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही उद्यान आहे, स्मारक बनवण्याचं जे काही चालू आहे उद्यान, चबुतरा वगैरे, त्याची पाहणी केली. सर्वप्रथम ती पाहणी केली. त्यानंतर मी मेहकरला जी MIDC, so called MIDC आहे, ती MIDCची पण पाहणी केली. आणि त्यानंतर हे जे बसस्टँड आहे, आता चालू असलेलं सद्यस्थितीतलं बसस्टँडची अवस्था आणि जे बांधकाम चालू आहे त्या बसस्टँडची, त्याची पण अवस्था जी काय आहे सद्यस्थिती ती जाणून घेतलेली आहे.
काय वाटतंय नेमकं MIDC झाली काय?
मी एक एक प्रश्नाला उत्तर देतो. एकतर सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो काही अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा करायचा आहे आणि त्यासाठीचं जे काही सौंदर्यकरण आणि चबुतरा बसवण्याचं जे काम सध्या सुरू आहे त्या संदर्भात मी पाहणी केली सर्वप्रथम. त्यामध्ये हे काम अद्याप सुरू आहे. मेहकर नगरपालिकेकडून हा प्रस्ताव दिलेला आहे. त्याचं जे काही इस्टिमेट तयार झालेलं आहे, बांधकाम चालू आहे. गेल्या 4-5 वर्षापासून हा प्रश्न असाच प्रलंबित आहे, रेंगाळत पडलेला आहे. आता आम्ही अशी सध्या जे काही बांधकाम चालू आहे ते अतिशय शांत आणि मंद गतीनं चालू आहे. मी त्या ठिकाणी आज बैठक घेतली, CO त्या ठिकाणी होते, कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांच्याशी चर्चा करून त्यांना असे निर्देश दिले की हा छत्रपती शिवाजी महाराज हे जे आहेत हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, ती आपली सगळ्यांची प्रेरणा आहे आणि त्यांच्यामुळं त्यांचं जे रखडलेलं स्मारक आहे, रखडलेला जो पुतळा आहे तो लवकरात लवकर या ठिकाणी बसवण्यासाठी ताबडतोब प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी जो पुतळा आहे तो सार्वजनिक जे काही मदत निधी गोळा करून तो करायचा आहे लोकवर्गणीतून. त्यासाठी एक समिती निर्माण करायला पाहिजे होती, ती अद्याप झालेली नाही आहे. ती समिती ताबडतोब गठीत करावी लागणार आहे. मी यासाठी पुढाकार घेणार आहे, ज्याच्यामध्ये काहींना जे काही दान करायचं आहे अशा दानशूर व्यक्तींना, लोकांना मी आवाहन करून त्या समितीमध्ये सहभागी होऊन त्यासाठी जी काही जो पुतळा आहे अतिशय सुंदर, मोहक आणि देखणा पुतळा, मेहकरचं वैभव वाढवेल अशा प्रकारचं पुतळ्याचं काम आम्ही या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. त्या अनुषंगानं जे काही सौंदर्यीकरण आणि जे काही चबुतरा बांधण्याचं काम आहे ते जे रेंगाळलेलं काम आहे आतापर्यंत, ते काम सुद्धा आम्ही ताबडतोब लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना कॉन्ट्रॅक्टरला दिलेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्टरने जर ते वेळेत काम केलं नाही तर त्याच्यावर आम्ही पुन्हा दंड आकारणार आहोत. आता सध्या दंड सुरू केलेला आहे, तो दंड आणि डबल करू आणि त्यांनी जर ते आणखी वेळेत नाही केलं तर त्याला काळ्या यादीमध्ये सुद्धा टाकायला आम्ही कमी करणार नाही. त्यामुळं यावर्षी पुतळ्याचं जो या मेहकर शहराचं जे काही स्वप्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा आहे तो अतिशय भव्य, दिव्य, देखणा, सुबक, मोहक आणि आपल्या सगळ्यांची शान आणि मान वाढवेल अशा प्रकारचा पुतळा जो आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो बसवण्यासाठी आम्ही तातडीनं पावलं उचलले आहेत. मी अधिकाऱ्यांना स्पष्ट कडक सूचना आणि कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा कडक सूचना देऊन त्यांना कामाला सुरुवात करायला सांगितलेलं आहे. आमची अशी इच्छा राहील, प्रयत्न राहील की 19 फेब्रुवारीपर्यंत इथं या ठिकाणी बांधकाम पूर्ण होऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा प्रयत्न राहणार आहे. कारण यासाठी तो पुतळा सिलेक्ट करणे, त्यापूर्वी समिती गठीत करणे, त्याचा निधी वर्ग गोळा करून घेणे, जमा करणे, त्या अनुषंगानं ऑर्डर देणे, अतिशय चांगला पुतळा त्या ठिकाणी तयार होणे, ते झाल्यानंतर त्याला शासनाची परवानगी घेणे, या गोष्टी आम्हाला तातडीनं करायच्या आहेत. ते करण्याचा आम्ही अतिशय शीघ्रातिशीघ्र गतीनं प्रयत्न करणार आहोत आणि तशा सूचना मी आज सगळ्यांना दिलेल्या आहेत.
या बस स्टँडची दुरावस्था तुम्ही बघितली, आता गेल्या 4 वर्षापासून हे बांधकाम चालू आहे, दिरंगाईची बांधकाम आहे, त्या संदर्भात तुम्ही अधिकाऱ्यांना काय सूचना द्याल?
अतिशय दुर्भाग्यपूर्ण अशी गोष्ट आहे. मेहकर हे या भागातलं सगळ्यात मोठं शहर आहे. या शहरापासून सुमारे 100 बसेस या ठिकाणी सगळ्या सर्वदूर धावत असतात आणि हजारो प्रवासी या बसेसचा फायदा घेतात. मात्र बसेस जी काही बस स्टँडची जी अवस्था आहे ती अतिशय वाईट आहे. या ठिकाणी 2017ला नवीन बस स्टँड तयार करण्यासाठीची प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. कधी दिली? 2017ला. आता कोणतं वर्ष आहे? 2024. म्हणजे 7 वर्ष झालेत, अजून ते बस स्टँड तयार झालेलं नाही. यावरून या कामाची गती किती होती हे तुमच्या लक्षात येईल. 2020लाच ते नवीन बस स्टँड तयार व्हायला पाहिजे होतं. आता 2020 आणि 24 आहे. कॉन्ट्रॅक्टरनी ती वेळ घालवलेली आहे. सरकारी अधिकारी नेहमीप्रमाणे ठाम आहेत, ढिम्म आहेत अक्षरशः, आणि पाठपुरावा तर तुम्हाला काही बोलायलाच नको. त्यामुळं जे काही मागं घडलं त्याचा परिणाम तुम्हाला दिसतोय. ती प्रशासकीय इमारत अजूनही तयार झाली नाही, बस स्टँड तयार नाही आहे. परंतु आज या संदर्भात मी दूरध्वनीवरून आणि SDO साहेबांनी या सगळ्या गोष्टीचा रिव्ह्यू घेतला आणि त्यांचे जे रिजनल ऑफिसर आहे त्यांना आम्ही फोन, डिव्हिजनल ऑफिसर आहे त्यांना फोनवरून सांगितलं की हे येणाऱ्या येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये ती इमारत तयार झाली पाहिजे आणि नाही झाली तर त्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा आम्ही दंड करू आणि नाहीच ऐकलं तर त्याला सुद्धा काळ्या यादीमध्ये टाकू. या कॉन्ट्रॅक्टरची आम्ही गैरच करणार नाही.
या ठिकाणी स्त्री शक्तीचा अशा प्रकारचा अवमान आहे, बाथरूमची व्यवस्था पाहते. तिथं बसला मार्ग फलक नाही, पुण्याला कुठेतरी नाव लिहिलं आहे, गाडी जात असते वळ्याला आणि तिच्यावर लिहिलेलं असतं तळपिरा. मग या संदर्भात डेपो मॅनेजरना काही सूचना केली?
हो, मी आणि SDO साहेब आणि आपले सगळे कार्यकर्त्यांनी आज या चालू असलेल्या सद्यस्थितीतल्या मेहकर बस स्टँडला भेट दिली आहे आणि इथलं चित्र पाहून मन अक्षरशः म्हणजे विदीर्ण झालेलं आहे. हा इथला माणसं आहेत, आपल्या भागातली माणसं आहेत, ती आपली मतदार आहेत, ते आपले नागरिक आहेत, त्यांना सुद्धा चांगलं राहण्याचा जगण्याचा अधिकार आहे. परंतु तुम्ही पाहता या ठिकाणी अक्षरशः उकिरडा झालेला आहे, पाणी तिथे साठलेलं आहे. मुत्रीचे जे काही रात्रीचं जे काही विसर्जन असतं ते या पाण्यात मिक्स झालेलं आहे. त्यामुळं एक जो जो दुर्गंधीचा जो या ठिकाणी हे पसरले, दरवळ पसरलेला आहे, अक्षरशः नाकमुठीत घेऊन या ठिकाणी प्रवासी येत आहेत. प्रवाशांना एकतर त्या ठिकाणी पाणी आहे, म्हणजे जाण्याची राहण्याची काहीच व्यवस्था नाही आहे, बसण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी सगळं अस्ताव्यस्त आहे, ना खाली फरशी आहे ना काही टाईल्स आहे, सगळं माती काम आहे. अतिशय मी या लोकांचाच धन्यवाद मानतो की त्यांचे आभार मानतो की बाबा रे तुम्ही हे सगळं कसं सहन करता. तर हरकत नाही, आता मी त्यांना सगळ्यांना या सगळ्या सोयी सुविधा देण्याच्या सूचना दिल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल, महिलांसाठी स्वच्छतागृह नाही, पुरुषांसाठी स्वच्छतागृह नाही, टॉयलेट नाही. महिलांनी रात्री इथं आल्यानंतर त्यांना जर समजा नॅचरल कॉल आला तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी उघड्यावर जावं. पण उघड्यावर जायला पण हे नाही, अतिशय घाणेरडा सगळा उकिरडा झालेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये इथला जो प्रवासी आहे या बस स्टँडवर येतो आणि जातो. मी आणि SDO साहेबांशी चर्चा केली आणि इथले जे CO आहेत त्यांना स्पष्ट सूचना दिल्या की ताबडतोब आजच्या आज या ठिकाणी फिरतं जे टॉयलेट आहे, मोबाईल आहे, मोबाईल टॉयलेट ज्याला म्हणतो आपण, ते या ठिकाणी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी या ठिकाणी वेगळे वेगळे येतील. इथे जी घाण जी झाली साचलेली ती घाण स्वच्छ होईल. जे काही या ठिकाणी उकिरडा झालेला आहे त्या ठिकाणी मुरुम टाकायला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी पुन्हा पलीकडे डेस्क बेंचेस नवीन करायला सांगितलं आहे. याशिवाय रात्री अंधार असतो इथे, तर तो अंधारासाठी एक हायमासचा या ठिकाणी मोठा जो हे आहे लाईटची व्यवस्था करायला सांगितलेली आहे. जे बसेसला नाम फलक नाही आहेत, बसेस कुठल्या अस्ताव्यस्त चाललेल्या आहेत, असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत, एक नाही हजार प्रश्न या ठिकाणी आहेत. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची बैठक मी म्हणजे हे जे आहे तात्पुरतं सगळं काम करून पुढच्या आठवड्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या कामाला आम्ही गती देऊ.
इथला डेपो मॅनेजर होते करपे नावाचे, अतिशय म्हणजे उद्धट वागणूक त्यांनी आतापर्यंत प्रवाशांना त्यानंतर आता हे दुसरे आले.
आम्ही आजच केवळ डेपो मॅनेजरच नाही, ज्यांनी दिरंगाई केली या कामाला, ज्यांनी दिरंगाई केली, कर्तव्यात कसूर केली, निष्काळजीपणा केला, हलगर्जीपणा केला आणि कर्तव्यात कसूर केली, या सगळ्यांना महाराष्ट्र कंडक्ट रूलच्या अनुषंगाने यांच्यावर आम्ही कारवाई सुरू करतो.
चौकशी आदेश काय
तुम्ही MIDCचा आज दौरा केला. MIDC किती MIDCचा एरिया आहे आणि किती उद्योग आहेत? काय
आज मी MIDC सुद्धा पाहिली. मी इलेक्शन चालू असताना MIDCचा उल्लेख केला होता. MIDC खऱ्या अर्थानं या भागामधली कल्पतरू ठरणार आहे, जीवनदायी एक जीवन प्रवाह असणारी एक वाहिनी ठरणार आहे. दुर्दैवानं आपल्या भागामध्ये 1989 मध्ये, कधी 1989 मध्ये 21 हेक्टरची जागा शासनाने दिली होती. किती? 21 हेक्टर म्हणजे 52-53 एकरची जागा. ती जागा आज आम्ही पाहिली प्रत्यक्ष, त्या ठिकाणी ती सगळीच्या सगळी जागा एक 4-5 एकर जर सोडली तर ती सगळी जागा अतिक्रमण केलेली आहे. त्या ठिकाणी एकही शेड किंवा उद्योग त्या ठिकाणी आलेला नाही. त्या ठिकाणी रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही, दळणवळणाच्या कोणत्याही सोयी सुविधा नाही. त्यांचं आपला जो काही विभाग D+ आहे, D+, Vidarbha D+ मध्ये तो D प्लसच्या कोणत्याही सोयी सुविधा ज्या आहेत त्या सगळ्या सोयी सुविधा तिथे कुठेही नाहीत. आणि म्हणून याच्या व्यतिरिक्त 500 एकरची जागा आपण महसूल विभागाकडे मागितलेली आहे MIDCनी, तर त्याचा सुद्धा पाठपुरावा मागे कोणी केलेला नाही. त्यामुळं MIDC नुसती मी मागाशी म्हटल्याप्रमाणे कागदावर राहिली. केवळ कागदावरच नाही तर तिथं अक्षरशः अतिक्रमण पण झाली. MIDCचं पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आतापर्यंत. परंतु हे जे काही झाले त्याला उभं करण्यासाठी आम्ही आज SDO आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी भेट दिली आणि तिथे जे काही 4-2 उद्योजक त्या ठिकाणी काम करतायत त्यांना आश्वासित केलं की तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा आम्ही शासनाच्या मिळवून देऊ, या ठिकाणी वीज देऊ, इलेक्ट्रिसिटी देऊ, पाणी देऊ, दळणवळणाच्या सगळ्या सोयी देऊ, सगळ्या सवलती ज्या D+ आहेत त्या सुद्धा आम्ही अवेलेबल करू. आणि जे काही नवीन जे होतकरू उद्योजक आहे, ज्यांना उद्योग क्षेत्रात यायचं आहे त्यांची एक बैठक घेऊ, उद्योग विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलू आणि नवोदित जे लोक आहेत, इच्छुक आहेत त्या सगळ्यांना बोलून या भागातली MIDC जी आहे ती MIDC आपण व्यवस्थित बांधू. जे काही अतिक्रमण त्या ठिकाणी झालेलं आहे SDO साहेब त्याच्यावरती निर्णय घेतील, ती अतिक्रमण काढतील किंवा तो प्रश्न जो काही आहे तो कायदेशीर मार्गाने सोडवण्यात येईल. आणि आताची जी जागा आहे ती जागा डेव्हलप करून याच्या व्यतिरिक्त आणखी 500 एकर किंवा एक 300-400 एकर जी जागा आहे ती आपण त्या ठिकाणी मिळवून घेऊ आणि एक अद्ययावत शहर जे आहे, उद्योगधंद्याने युक्त असलेलं जे शहर आहे ते आपण मेहकर नावारूपाला आणू, अशा प्रकारचा निर्धार या निमित्तानं आपल्या माध्यमातून सर्व जनतेला मी करतो आहे.
झालेल्या कामामध्ये जी दिरंगाई झाली, कुणाला कोणाच्या हलगर्जीपणा होते, लोकप्रतिनिधी, अधिकारी?
आता असं आहे की लोकप्रतिनिधींनी जे काही काम केलं त्याची त्याची पावती, त्याचं फळ लोकांनी दिलेलं आहे. या विषयावर मी निवडणूक काळामध्ये खूप बोललेलो आहे आणि मी बोललेलो आहे आणि मी विजन पण दिलेलं आहे. मी केवळ टीकाच केली नाही, तर मी एक नवी दृष्टी पण दिली आहे आणि विजन पण दिलेलं आहे. आता जो अक्षरशः आता काय ज्याला म्हणता येईल, जो आता निवडणूक हरलेले आहेत ते, त्यामुळे त्यांनी हे एवढं सगळं असं केलं म्हणूनच त्यांना त्यांची फळं मिळाली आहेत. आता लोकांनी आपल्यावर विश्वास टाकलेला आहे. 15 वर्षामध्ये आपण खूप मागे गेलेलो आहे, विकासाचं क्षेत्रामध्ये आपण खूप मागे पडलेलो आहे आणि म्हणून MIDCचा विकास आपण करणार, बस स्टँड आपण अद्ययावत करणार, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण लगेच हे करणार. ह्या सगळ्या कामाला आम्ही सुरुवात केली आहे. पेनटाकळीचा जो प्रकल्प आहे जो रखडलेला होता, काल आम्ही तो पेनटाकळीचा जवळपास 0 ते 11 किलोमीटरचं जे काम आहे ते कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांना सांगून त्यांना त्यांना तंबी देऊन अक्षरशः सुरू केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा जो काही 50 गावाच्या शेतकऱ्यांना, एक मिनिट, 50 गावांच्या शेतकऱ्यांना या पेनटाकळीचा प्रकल्प सुरू होणार आहे. थोडक्यात हे जे शेतकऱ्याच्या अनुषंगानं, सार्वजनिक लोकांच्या अनुषंगानं सगळे कामाला आम्ही हात घातलेला आहे आणि ही जी कामं आहे लवकरात लवकर आम्ही मार्ग लावू. आता निवडणूक होऊन फक्त मला वाटतं किती 13 दिवस झाले. हे सगळे प्रश्न आम्ही हाताशी घेतले आहेत. SDO साहेब आहेत, इथले सगळे अधिकारी कर्मचारी यांच्यासोबत आम्ही समन्वय करणार आहोत पुन्हा. आणि 13 दिवसात आम्ही या विषयाला हात घातलेला आहे. 15-15 वर्ष राहिलेल्या माणसांनी हे जर प्रश्न जर हातात घेतले असते तर आपण खूप पुढे गेलो असतो. खैर, जो हो गया सो हो गया. अभी <laughs> आता आपण आपल्या आपल्या पद्धतीनं विकास करू, नियोजन करू, सगळ्या गोष्टी परिपूर्ण करू आणि इथल्या मतदार राजांना आम्ही खुश ठेवू. आणि जे काही विजन आम्ही दिलेलं आहे, जे काही दृष्टी दिलेली आहे, जे विकासाचं नवीन पर्वाच्या बद्दल चर्चा केली आहे, सरकार कोणाचं जरी तिकडे असलं आम्हाला त्याची पर्वा नाही. मेहकर लोणारमध्ये मात्र आमचं सरकार आहे, इथलं सरकार आम्ही म्हणून तसं चालणार आहे.